Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
सामाजिक वनीकरण व उत्थान फाउंडेशनच्या माध्यमातून रोपवाटिकेमध्ये प्रथमच जिल्ह्यात साजरा केला रोजगार दिवस व महिला मजुरांसोबत भाऊबीज. जिल्ह्यातील पंचायत समिती अकोला अंतर्गत लोणी ग्रामपंचायत शिवारामध्ये असलेल्या सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेमध्ये उत्थान फाउंडेशनच्या वतीने दिवाळी भाऊबीज निमित्त मनरेगामधील महिलांना साडीचोळी देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर सदर ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार दिवस देखील साजरा करण्यात आला. अकोला जिल्ह्यातील सामाजिक वनीकरण विभागामार्फत प्रथमच अशा प्रकारे रोजगार दिवस साजरा केला हे विशेष. उत्थान फाउंडेशन गेल्या काही वर्षापासून रोजगार हमी योजनेला जिल्ह्यात चालना मिळावी व योजनेची व्यापकता वाढवावी याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करीत आहे. यापूर्वी संस्थेच्या वतीने मनरेगामधील मजुरांना वैद्यकीय सुविधा व अनेक प्रशिक्षण देखील दिले आहे. सदर कार्यक्रमाला सामाजिक वनीकरण विभागाचे अकोला वनपरिक्षेत्र अधिकारी श्री विवेक लाड, त्याचबरोबर उत्थान फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण इंगळे, शुक्लोधन वानखडे, स्टेट बँक अधिकारी प्रशांत गवी सोबत सामाजिक वनीकरण विभागाचे कर्मचारी शरदचंद्र महांकाळ, गजानन थोरात, तेजराव इंगळे व रोजगार सेवक निवृत्ती काळे तसेच गावातील महिला मजूर व पुरुष वर्ग उपस्थित होते.